नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. आज मी आपली आवडती अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचं पूर्वी लोकसत्ता या पेपरमध्ये एक आर्टिकल येत असायचं, त्या आर्टिकलचं संकलन या पुस्तकात केलेलं आहे सोकुल. त्यातलं त्यांचं एक जे आर्टिकल होतं, जो लेख होता स स स्ट्रेसचा, त्यातला शेवटचा पॅरेग्राफ वाचून दाखवणार आहे. त्या आर्टिकलचं नाव जरी स स स्ट्रेसचा असं असलं तरी तो जो शेवटचा पॅरेग्राफ आहे त्याचं नामकरण आपण असं करू शकतो की माझ्या स्वप्नांचं शेत. चला ऐकूयात मग. माहिती आहे, मी ना शेतच लावलंय माझ्या स्वप्नांचं. ही जी काळीशार माती आहे ना माझ्या मनात, तिच्यात पेरली आहेत मी ती. त्यांचा हंगाम मला ठाऊक नाही, इतकंच माहिती आहे की निगराणी करते मी त्यांची. आणि मुख्य म्हणजे माझा विश्वास मी अलगद पसरून ठेवलाय त्यांच्यावर. पहिल्या स्वप्नाचं बारोमास फोफावणारं पीक आहे आनंदाचं, दुसरं माणुसकीचं अगदी शुद्ध, तिसरं प्रेमाचं निरपेक्ष आणि निरंतर. आणखीही खूप आहेत स्वप्न ज्यांना हिरवेगार कोंब फुटले आहेत. सहकार्य, श्रमदान, अभिमान, निर्भीडपणा ही शेती करण्यात फार बिझी असते मी. माफ करा, स्ट्रेससाठी वेळच नाही मला. किती छान, हा विचारच खूप सुंदर आहे. आणि जेव्हा आपण एक फिट इंडिया, डेव्हलप्ड इंडिया याकडे जर वाटचाल करत आहोत तर त्यावेळेस आपण सर्वच भारतीयांनी हे असं आपलं आनंदाचं स्वप्नाचं शेत बिना स्ट्रेसचं लाईफ जगण्यासाठी नक्कीच लावायला हवं. तर आजचा हा लेख सोनाली कुलकर्णी यांचा कसा वाटला हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत, वाचक आहेत, जे वाचायला ज्यांना आवडतं त्यांपर्यंत आपल्या चॅनलची ही लिंक, या व्हिडिओची लिंक जरूर पोहोचवा. धन्यवाद. Stay tuned till next video. Good bye.